बहीण भावाच्या पवित्र नात्याचा सण म्हणजे रक्षाबंधन. हा सण संपूर्ण देशामध्ये मोठ्या प्रमाणात आनंदाने साजरा केला जातो. सणानिमित्त आपल्या कोपरगावच्या बाजारपेठेत चालना मिळाली पाहिजे, येथील छोटा मोठे व्यापारी यांच्या व्यवसायाला गती मिळाली पाहिजे, हा एकमेव हेतू आपला असतो, असे म्हणत अहमदनगर जिल्हा बँकेच्या संचालिका चैताली काळे यांनी कोपरगाव शहरातील बाजारपेठेला भेट देत तेथून रक्षाबंधनानिमित्त प्रत्येक स्टॉल धारकाकडून राख्यांची खरेदी करून व्यापारी बांधवांशी संवाद साधला आहे. तसेच त्यांनी येणाऱ्या रक्षाबंधनाच्या सणानिमित्त सर्व माता भगिनी व प्रत्येक नागरिकाला रक्षाबंधनाच्या शुभेच्छा दिल्या आहेत.
येणाऱ्या सोमवारी म्हणजे आता परवा दिवशीच रक्षाबंधनचा कार्यक्रम आपल्या पूर्ण देशभरात आपण सर्वजण साजरी करणार आहोत. तर दरवर्षीप्रमाणे हेतू एकच असतो की आपल्या कोपरगावमधूनच आपण सर्वांनी खरेदी करावी व त्याचसाठीच आज ॲक्च्युली आयन्सचा हट्ट होता की मला देखील जाऊन रक्षाबंधनमध्ये कोणत्या कोणत्या नवीन राख्या आल्या आहेत, तर खूप सुंदर अशा राख्या नवीन पद्धतीच्या आपल्या कोपरगावमध्ये या बाजारपेठेमध्ये उपलब्ध आहे आणि सर्वच महिलांना विनंती करेल की आपण सर्वांनी येऊन इथूनच खरं तर आपल्या राख्या घेतल्या पाहिजे. दुसरी गोष्ट म्हणजे की रक्षाबंधन आपण या कार्यक्रम म्हणजे या सणाला आपण असं नाव सर्वजण ओळखतो, तर मला या दिवशी खरं तर प्रत्येक महिलेला आणि त्याचबरोबर प्रत्येक कोपरगावच्या नागरिकांना एकच संदेश देऊ वाटतो की प्रत्येकाने आपली रक्षा ही खरोखर आज जे आपण देशामध्ये बघतो, जगामध्ये बघतो, तर हे खूप दुर्दैवी आहे. आणि मी एवढंच म्हणेल की कोपरगावमध्ये आपल्या प्रत्येक महिलेने आपल्या मुलांना मुलींना खरं तर स्वतःची रक्षा करायची आणि मुलांना स्पेशली शिकवलं पाहिजे आपण प्रत्येकानेच, की ज्या पद्धतीने म्हटलं जातं की मुलींना एक अशी म्हण आहे की 7 वाजायच्या आत घरात घेतलं पाहिजे, त्याच पद्धतीने मुलांना देखील 7च्या आत घरात घेतलं पाहिजे आणि हे वळण आपण लहानपणापासूनच लावलं पाहिजे. आणि मला असं पूर्णपणे माहित आहे की कोपरगावातील आपले सर्व नागरिक हे सुज्ञ आहेत आणि नक्की सर्वजण आपापली सुरक्षा घेतील आणि प्रत्येक जण भावानी व बहिणीनी प्रत्येक जण एकमेकांची रक्षा करेल व कोपरगावला पुढे घेऊन जाऊ, एवढंच मी इथं बोलेल. धन्यवाद.
डी न्यूज वृत्तवाहिनी सामाजिक, शैक्षणिक, राजकीय, धार्मिक, सहकार, सांस्कृतिक, कृषी या सर्व चालू घडामोडींचा वेध घेणारी वृत्तवाहिनी डी न्यूज वृत्तवाहिनी, वेध वर्तमानाचा.